लायन्स क्लब ऑफ खालापूर आणि कोप्रान लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण आणि आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. को कोप्रान लिमिटेड सावरोली कारखान्याचे मालक सुरेंद्र सोमानी यांच्या विवाह दिनानिमित्ताने लायन्स क्लब ऑफ खालापूर आणि कोप्रान लिमिटेड शाखा सावरोली यांच्या संयुक्त विद्यमानातून कोपरान कारखान्याच्या आवारात वृक्षारोपण आणि आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कित्येक वर्षे आपण आपला कारखाना या परिसरात चालवत असताना येथील नागरिकांशी असलेल्या सामाजिक बांधिलकीमधून असे उपक्रम राबवल्याचे कारखान्याचे भरत पाटील यांनी सांगितले. तर आज आरोग्य शिबिरात परिसरातील नागरिकांचे तसेच कारखान्यातील कामगारांचे आरोग्य तपासणी करून त्यांना अपोलो हॉस्पिटल आणि नायर हॉस्पिटल यांच्या तज्ज्ञ डॉक्टरांनी मार्गदर्शन केले, असे लायन्स क्लब ऑफ खालापूरचे किशोर पाटील यांनी सांगितले. यावेळी लायन ज्योती देशमाने, नागेश देशमाने, लहू भोईर, किशोर पाटील, भरत पाटील, नितीन चौधरी, कांचन जाधव, रामचंद्र गायकवाड, व्यवस्थापक प्रशांत वालेकर, सरपंच संतोष बैलमारे, माजी सरपंच गोविंद बैलमारे, समाधान बैलमारे, प्रशांत गोपाले, सावरोलीचे ग्रामस्थ, कोपरा युनिट कर्मचारी व स्टाफ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी लायन्स क्लब ऑफ खालापूर व कोपरान युनिट यांच्या संयुक्त विद्यमाने आज कोपरान युनिट सावरोली या ठिकाणी महाआरोग्य शिबिर राबवण्यात आलं. या महाआरोग्य शिबिरामध्ये अपोलो हॉस्पिटल व नायर हॉस्पिटल यांच्यामार्फत कोपरान युनिटमधील सर्व स्टाफ व कर्मचारी वर्ग यांचं शुगर, बी पी, कॅल्शियम व नेत्र नेत्ररोग तपासणी शिबिर राबविण्यात आलं. तसंच या कंपनीमध्ये अ, वृक्षारोपणाचा देखील कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी या कंपनीमधले सर्व अधिकारी वर्ग, यांचे मेन अ, प्रशांत वाळेकर साहेब व सर्व त्यांचे अधिकारी वर्ग, तसेच या सावरोली ग्रामपंचायतीचे सरपंच, माजी सरपंच, सर्व अ, ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी उपस्थित होते.